लाडकी बहीण योजनेचे जुलै आणि ऑगस्टचे दोन हप्ते हे आज एकतीस ऑगस्ट आहे, तर तुमच्या अकाउंटमध्ये जमा झाले की नाही यासाठी मी तुम्हाला वीस बँकांचे नंबर्स दिलेले आहेत मोठ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी वीस प्रकारच्या बँकांचे नंबर दिलेले आहेत, त्यावर तुम्ही मिस कॉल करा फक्त, लगेच तुम्हाला ती बँक सांगणार की तुमच्या अकाउंटमध्ये हे दोन हप्ते जमा झाले की नाही. तर ताबडतोब जाऊन तुम्ही आत्ताच्या आत्ता तुम्ही लवकरात लवकर जा, मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला लगेच मिस कॉल देता येईल आणि तुम्हाला लगेच कळेल की तुमच्या बँक अकाउंटला तीन हजार रुपये जमा झालेले की नाही. तर सर्व बहिणींना, सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आले असाल, पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, बेल बटन प्रेस करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तरच तुम्हाला पुढचे नोटिफिकेशन मिळेल.